नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऐश्वर्या ही सोनाराच्या दुकानात आलेली असते. त्याच वेळेस लगेच ते काका बोलतात, अहो अहो ऐश्वर्या ताई या, सयाजीराव विखे पाटील यांची एकुलती एक कन्या आणि आता रणदिवे फॅमिलीची छोटी सूनबाई, या, तुमचं स्वागत आहे, काय हवंय तुम्हाला? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला ना दागिना खरेदी करायचा आहे, नवनवीन डिझाईन दाखवा तुम्ही. आता मात्र ऐश्वर्या आजूबाजूला तो नवलखा हार कुठे दिसतोय का याकडे लक्ष देत असते. तर ते काका आता ऐश्वर्याला खूप सारे डिझाईन दाखवत असतात. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, आमच्या जानकी वहिनीने ना तुमच्याकडे तो नवलखा हार पॉलिश करण्यासाठी टाकला होता, झालाय का तो? तेव्हा लगेच ते काका बोलतात, हो हो, जानकी वहिनींचा हार ना, हो एकदम रेडी आहे तो, दाखवा बरं त्यांना. असे म्हणून ते काका लगेच आता त्या दुकानदारांना ते हार ऐश्वर्याला दाखवायला सांगतात. आता ऐश्वर्या तो नवलखा हार बघून खूपच खुश होते आणि मनाशीच बोलते, असा दागिना दुसरा असूच शकत नाही, आता बघ जानकी तुझी कशी जिरवते. असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या बोलते, काका किती पैसे झाले पॉलिशचे, मी हा हार घेऊन जाते घरी. तेव्हा लगेच ते सोनार काका बोलतात, नाही नाही, तुम्ही असं कसं घेऊन जाऊ शकता, जानकी वहिनींना सांगावं लागेल ना. तेव्हा ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का, तुम्हाला असं म्हणायचं आहे का? हो, मी पण रणदिवे कुटुंबाची सूनच आहे, त्यामुळे प्लीज मी तुम्हाला ना पैसे पाठवते, मला जाऊ द्या, आता मला खूप उशीर होतोय. असे म्हणून आता ऐश्वर्या ही तडक घरी निघालेली असते. तेव्हा आता इकडे शर्वरी मात्र म्हणत असते, आई चल निघतो आम्ही आता, कारण इथे येऊन काहीही फायदा झाला नाही, मला जो हार हवा होता ना तो काही मिळालाच नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं माझा मणी जरी घातला ना तू तरी तुला छान दिसेल, हारच पाहिजे असं थोडं काही आहे. आता जानकीने टाकलाय ना तो पॉलिश करायला. त्याच वेळेस आता लगेच शर्वरी बोलते, हाराचंही काम झालं नाही आणि ऐश्वर्याला भेटायचं होतं तेही झालं नाही, ती पण कशी झोपली कुणास ठाऊक. तेव्हा लगेच आता सुमित्रा म्हणते, हो ना बाई, किती वेळ झाला, ती कुठे दिसली पण नाही आज, मला ना आता काळजी वाटायला लागली. तेव्हा जानकी म्हणते, थांबा आई, आम्ही जाऊन येतो, चला शर्वरीताई आपण तिच्याकडे जाऊन येऊया. असे म्हणून आता इकडे जानकी आणि शर्वरी दोघेही ऐश्वर्याच्या रूमकडे निघालेले असतात. तर इथे आता ऐश्वर्या ही गेटजवळ आलेली असते. तर ती तिच्या माणसाला सांगते, पटकन गाडी इथून घेऊन जा, कोणी बघण्याच्या आत इथून पटकन जा. तर आता इकडे जानकी आणि शर्वरी जोरजोरात दरवाजा वाजत असतात. पण मात्र शर्वरी बोलते, अगं जानकी वहिनी, अशी कशी झोपली ही ऐश्वर्या? बघ ना किती आवाज होतोय पण तिला ऐकू येत नाहीये का? तेव्हा जानकी बोलते, थांबा शर्वरीताई, मी खिडकीतून बघून येते बरं. पण मात्र खिडकीतूनही काहीही दिसायला मार्ग नसतो. तर इथे बाहेर बागेत गुलाब काका कुंड्या ठेवत असतात. आता मात्र ऐश्वर्या म्हणते, हा माणूस पण इथे काय करतो, आता मी कशी जाऊ? तर आता ऐश्वर्या लपत छपत जानकी वहिनीच्या रूमजवळ आलेली असते. तिथेच आता एक शिडी पडलेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बरोबर या शिडीने वरती जाऊन मी हा हार डायरेक्ट जानकीच्या कपाटातच ठेवते, मग कशी मज्जा येईल हो की नाही? असे म्हणून आता ऐश्वर्या इथे शिडीने वरती जानकीच्या रूममध्ये चढत असते. तर इकडे आता ऋषिकेश आणि विक्रांतही हा दोघींचा आवाज ऐकून वरती येतात. तेव्हा जानकी बोलते, बघा ना हो, किती वेळ झाला आहे आम्ही आवाज देतोय पण ऐश्वर्या दरवाजाच उघडत नाही आहे. मला ना काहीतरी घोळ वाटतोय, उघडा बरं, तिला बरं वाटत असेल ना? तेव्हा लगेच शर्वरी म्हणत असते, ऐश्वर्या तुला बरं वाटत नाही आहे का? प्लीज दरवाजा उघड. आता सर्वजण जोरजोरात ऐश्वर्याला आवाज देऊन दरवाजा वाजवत असतात. तर इकडे ऐश्वर्या आता खिडकीतून उतरून तो हार जानकीच्या कपाटात ठेवते. पण मात्र खिडकीला ऐश्वर्याच्या पायाचा चिखल लागलेला असतो. तर आता लगेच ऋषिकेश बोलतो, मला ना खूप भीती वाटायला लागली, आता खूप वेळ झाला एवढा आवाज होतोय, दरवाजा उघडायला हवा होता, आपण ना दरवाजा तोडून टाकूया. तेव्हा विक्रांत म्हणतो हो. मग आता लगेच विक्रांत आणि ऋषिकेश दोघेही दरवाजा तोडू लागतात. तर इथे आता ऐश्वर्या आता तो हार ठेवून इकडे तिच्या रूममध्ये चक्कर येऊन पडल्याचं नाटक करते. तर आता दरवाजा उघडताच सर्वांना धक्काच बसतो, कारण ऐश्वर्या ही खाली पडलेली असते. तर आता लगेच सर्वजण म्हणू लागतात, ऐश्वर्या काय झालंय तुला, ऐश्वर्या तू ठीक आहे ना? तेव्हा लगेच आता जानकी तिच्या तोंडावरती पाणी शिंपडते आणि तिला उठवते. तेव्हा लगेच सर्वजण आता तिला कॉटवरती झोपवतात. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं असं कसं झालं, तू अशी कशी खाली पडली? तेव्हा ऐश्वर्या बोलते, का कुणास ठाऊक, मला माहीतच नाही, मी ना त्या गोळ्या घेतल्या आणि माझा पाय दुखत होता म्हणून मी चालण्याचा थोडासा प्रयत्न करून बघत होते, त्याच वेळेस मला चक्कर आली आणि मी खाली पडले आणि त्यानंतर मग काय झालं माझं मलाच कळलं नाही, पुढे काय झालं. तेव्हा शर्वरी म्हणते, पण तुझा पाय आता बरा वाटतोय ना, किती आवाज दिले अगं आम्ही तुला. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या माफी मागू लागते आणि म्हणते, सॉरी हा, मला काही ऐकूच आलं नाही. तेव्हा शर्वरी म्हणते, ठीक आहे तू आता माफी मागू नको, चल बरं आराम कर. तेव्हा जानकी बोलते, कदाचित ना तुला भूक लागली असेल, मी तुझ्यासाठी काहीतरी गरम गरम बनवून आणते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे मी तोपर्यंत आराम करते, पण शर्वरीताई तुम्ही थांबा ना. तेव्हा सुमित्रा बोलते, हो हो शरू तू थांब, तिला जरा बरं वाटेल. तेव्हा आता शर्वरी तिच्याजवळ गप्पा मारण्यासाठी थांबलेली असते. तर इकडे बाहेर आता ऋषिकेशचे ऑफिसचे माणसं आता कीटकनाशके सगळं काही घरी घेऊन आलेले असतात. तर आता सुमित्रा, जानकी, ऋषिकेश सर्वजण बाहेर येतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अरे बापरे, ऑर्डर आली पण, बरं बरं. तेव्हा लगेच तो स्टाफमधील माणूस बोलतो, सर केव्हा वाटायचं आहे ना शेतकऱ्यांना ते मला कळवा, मग मी तसं येईल. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो आपल्याला खूप काही प्रदर्शन सोहळा नाही करायचा, फक्त एवढंच की शेतकऱ्यांना आपल्याकडे बोलवायचं की आपण शेतकऱ्यांकडे जायचं हे ठरवावं लागेल, मग मी तुम्हाला कळवतो. त्याच वेळेस लगेच आता विक्रांत बोलतो, ऑर्डर खूपच वेळेवर आली हो की नाही विक्रांतराव? तेव्हा लगेच ऋषिकेश गुलाब काकांना बोलतो, हे बघा आपल्या बागेतील प्रत्येक झाडांना हे खत टाका, म्हणजे आपल्याला कळल काय बदल होतोय काय नाही ते, हो की नाही? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो हो, म्हणजे आम्हाला पण बघायला मिळेल ना. तर इथे आता ऐश्वर्याला शर्वरी म्हणत असते, तुम्हाला बरं वाटतंय ना आता, कसं वाटतंय पायाला? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ओ नाही ना, अजून खूप दुखतोय, पण तुम्ही ना त्या ड्रावरमधून पायाला लावण्याचं ना मलम आहे तेवढं घेता का? तेव्हा शर्वरी म्हणते हो. तर शर्वरी आता ड्रावर उघडू लागते, पण मात्र तिथे कुठेही नसतं. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, अगं ऐश्वर्या इथे नाही आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सॉरी हा, ती जानकी वहिनींच्या रूममध्ये होतं, त्यांच्या कपाटात, मला ना विसरलेच मी, त्यांनी मला सांगितलं होतं, पण आता काय करणार, जाऊ द्या, मी मंगल काकूंना सांगते. त्याच वेळेस शर्वरी तिथे बसणार, तेच ऐश्वर्या जोरात ओरडते आणि म्हणते, अरे बापरे, खूपच चमकतोय पाय, आता काय करू? तर लगेच शर्वरी बोलते, थांब ऐश्वर्या, मी घेऊन येते, जानकीच्या कपाटात आहे ना, मग मी लगेच घेऊन येते. असे म्हणून आता लगेच इकडे जानकीच्या रूममध्ये शर्वरी आलेली असते. आता कपाट उघडून बघताच ती म्हणते, इथे कुठला दागिना आहे? असे म्हणून तो बॉक्स उघडून बघते. आता मात्र त्यात तो नवलखा हार तिला दिसतो. इथे मात्र शर्वरी खूपच भडकलेली असते. ती जोरात दिशी तो हार घेऊन बाहेर येते. आता मात्र ती जानकी वहिनी कुठे तू बाहेर ये पटकन असे जोरजोरात ओरडत असते. तर इथे ऐश्वर्या मात्र खूपच खुश होते आणि म्हणते, अरे वा जानकी, आता बघ माझा प्लॅन सक्सेसफुल झालाय. तेव्हा लगेच आता सुमित्रा म्हणते, अगं शरू काय हे, असं कसं बोलते तू जानकी वहिनीशी, तुझ्या असा कुठला आवाज आहे? तेव्हा शरू बोलते, हे बघ जानकी वहिनी, तुला जर सरळ सरळ नाही म्हणायचं असेल ना तर नाही म्हणत जा, असं उगाच खोटं नाटक करत जाऊ नको. मागाशी तर मार म्हणत होते की मुलीचं लग्न झालंय तरी तिचा तेवढाच अधिकार असतो, मग का खोटं बोलतेस तू? तेव्हा जानकी बोलते, शर्वरी वंश काय झालंय, काही चुकलंय का माझ्याकडून? तेव्हा शर्वरी म्हणते, हे बघ हा हार, मगाशी मी तुझ्याकडे हार मागितला तेव्हा मोठ्यापणाने म्हणाली नाही नाही, मी आपल्या सोनाराकडे टाकलाय तो पॉलिश करायला, मग आता तुझ्या कपड्यात कुठून आला तो हार, किती खोटं बोलतेस? अगं द्यायचा नव्हता तर सरळ म्हणायचं ना की तो आईने मला दिलाय, तुमचा काही हक्क नाही आहे, मला काही वाटलं नसतं, असं खोटं कशाला बोलायचं? तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो.
अगं शरू, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, नाही, तुमचा गैरसमज होतोय, कारण एवढा सगळा पुरावा बघूनही तुम्हाला मीच खोटी वाटते का? जानकीची काही चूक वाटत नाही का? तेव्हा आता लगेच नाना बोलतात, अगं शर्वरी, आपली जानकी. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, हो जानकी तुमची आणि मी नाही कोण तुमची? तेव्हा लगेच जानकी मनाशीच म्हणते, अरे बापरे, हे कसं घडलं, हे शक्यच नाही आहे, पण आता मला हे सगळं थांबवावं लागेल, हे जर वाढलं तर खूप अवघड होऊन बसेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, अरे बापरे, सॉरी सॉरी सॉरी, माझ्या ना एवढ्या सगळ्या कामाच्या लग्नाच्या गडबडीत ना लक्षातच नाही राहिलं. मी सारखी म्हणायची हार पॉलिशला द्यायचा आहे, हार पॉलिशला द्यायचा आहे, आणि माझं तेच डोक्यात, त्यामुळे माझ्या लक्षातच राहिलं नाही की हार कधी मी कपाटात ठेवला. सॉरी वंस, माझ्यामुळे तुमचं मन दुखावलं गेलं. असे म्हणून आता ऐश्वर्या वरतून हे सगळं बघत असते. पण मात्र ऐश्वर्याचा सगळा प्लॅन इथे जानकीने फेल केलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, कशी जानकी ही, एवढं सगळं होऊ नये स्वतःवर सगळं ओढून घेते, अरे बापरे. तर आता लगेच जानकी हात जोडत असते. तेव्हा शर्वरी म्हणते, ठीक आहे, हात जोडू नको, तुमच्या रणदिवे कुटुंबाच्या सुनांनी काय नंदेपुढं हात जोडण्याचं काही व्रत ठरलं की काय? मग अशी ती ऐश्वर्या हात जोडत होती, आता तू. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघा, आपलं नातं इतकं सुंदर आहे, एवढ्याशा कारणावरून ते बिघडलं नाही पाहिजे, त्यासाठी मी एकदा काय 100दा हात जोडायला तयार आहे. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, जाऊ दे ना गं, आता मी माफ केलं आहे, धर तुझा हात. तेव्हा शर्वरीला आता जानकी बोलते, हा घ्या, तुम्हालाच राहू द्या, मला नको आहे, तुम्हाला आवडतो ना, ठेवा तुम्हाला. तेव्हा शर्वरी म्हणते, नाही नको गं, मी फक्त एकदा घालायला मागितला होता, राहू दे तुझा तुला. तेव्हा लगेच जानकी बोलते, मग मी असं समजेला तुम्ही मला माफ नाही केलं, ठेवा बरं. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं शरू घे, देते ना ते प्रेमाने, घे. आणि हो शर्वरीताई, तुमचा या घरावर तेवढाच अधिकार आहे जेवढा माझा आहे बरं का, त्यामुळे संकोच बाळगू नका, घ्या. तेव्हा शर्वरी म्हणते, ठीक आहे, thank you. असे म्हणून आता तो हार घेते. तेव्हा आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, काय झालं हे, पण जाऊ दे, काही का होईना माझा प्लॅन सक्सेस झाला. तिचा एवढा मोठा नवलाखा हार तिला त्या शर्वरीला द्यावा लागला, बरं झालं. तर आता लगेच शर्वरी आतमध्ये जाते. तेव्हा आता ऋषिकेश जानकीजवळ येतो, कारण त्याला समजलेलं असतं की जानकीने हे सगळं स्वतःहून आपल्यावर ओढून घेतलं आहे, तिची यात काहीही चूक नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जानकी ऋषिकेशला म्हणत असते, हा हार इथे कसा आला हे मला चांगलंच माहिती. हा हार ऐश्वर्याने आपल्या रूममध्ये आणून ठेवला आहे माझ्या कपाटात, पण आता तिला धडा कसा शिकवायचा हे मीच शिकवणार, मला चांगलंच माहिती आहे. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता इथे ऐश्वर्याने सुमित्राला चांगलंच तिच्या सेवेसाठी कामाला लावलेलं असतं. आता मात्र जानकीला हे बघवत नाही, तेव्हा जानकी लगेच खोटं नाटक करते ऐश्वर्याचा पर्दाफाश करण्यासाठी. आता मात्र जानकी आणि गुलाब काका बोलतात, आपल्या घरात साप घुसलाय. तर आता साप म्हणताच लगेच ऐश्वर्या जोरजोरात पळू लागते आणि तिथेच डायनिंग टेबलवरती चढते. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या तुझा पाय तर बरा झाला, ये खाली. वरती चढणाऱ्यांना खाली कसं घ्यायचं ना हे मला चांगलंच माहिती, ये पटकन खाली. आता मात्र ऐश्वर्याचं सगळ्यांसमोर भांडं फुटलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.